सध्याच्या राजकारणामध्ये निष्ठा आणि विचारांना अर्थ राहिलेला नाही गुंडगिरी आणि भ्रष्टाचार वाढीला लागला आहे यामुळे राजकारणापासून दूर राहणाऱ्या तरुणांनी देशात लोकशाही टिकवण्यासाठी राजकारणात यावं असं आवाहन करतानाच सुशिक्षित तरुण राजकारणात आला तर देशाला निश्चितच समर्थ नेतृत्व ने मिळू शकेल असा विश्वास स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे अध्यक्ष माजी खासदार राजू शेट्टी यांनी व्यक्त केला जाधवर ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूट तर्फे आयोजित सातव्या युवा संसदेचं उद्घाटन नरे येथील संस्थेच्या सभागृहात झालं यावेळी संस्थेचे अध्यक्ष प्राचार्य डॉ सुधाकर जाधवर उपाध्यक्ष व युवा संसदेचे अध्यक्ष अॅडव्होकेट शार्दूल जाधवर उपस्थित होते खासदार संजय जाधव आणि ओमराजे निंबाळकर यांना आदर्श खासदार पुरस्कार माजी नगरसेवक साईनाथ बाबर यांना आदर्श नगरसेवक पुरस्कार सरपंच दिलीप घोलप यांना आदर्श सरपंच पुरस्कार तर उद्योजक सनी निमण यांना आदर्श युवक पुरस्कारानं यावेळी सन्मानित करण्यात आलं पुणेरी पगडी शाल मानपत्र व सन्मान चिन्ह असं पुरस्काराचं स्वरूप होतं या संस्थेच्या उडान या वार्षिक अंकाचं प्रकाशन मान्यवरांच्या हस्ते करण्यात त्यामुळं कुणा एकामुळं देश चालतोय असं काही समजायचं कारण नाही जेव्हा जेव्हा देशाला गरज भासते जेव्हा जेव्हा समाजाला गरज भासते त्या त्यावेळी त्या समाजातूनच एक नायक पुढं येतो आणि तो या समाजाला नेतृत्व देत असतो तेव्हा आपण फक्त आपली जबाबदारी ओळखून लोकशाहीनं आपल्यावर काय जबाबदारी टाकलेली आहे ती जबाबदारी ओळखून जर का आपण पुढं वाटचाल करायचं ठरवलं तर या देशामध्ये दे कधीही काही कमी पडणार नाही आणि हा अठरा पगड दे जातीचा अनेक धर्मांचा अनेक भाषा असणारा हा देश कुणी किती प्रयत्न केला तर शेवटपर्यंत एकसंघ राहणार आहे होता एकसंग राहणार एकसंग आणि हा देश असंच राहणार पण या देशाची संस्कृती बिघडू पाहणारे राजकीय संस्कृती बिघडू पाहणारे मात्र काळाच्या ओघात लयाला जातील हे लक्षात ठेवा सत्तेत असणाऱ्यांचं नाव लक्षात ठेवत नाहीत लोक पण समाजावर आपल्या व्यक्तिमत्वाचं किंवा आपल्या कर्तृत्वाचं छाप पडणाऱ्यांना मात्र समाज कधीच विसरत नाही हे लक्षात ठेवा म्हणून अशा पद्धतीचं काम करण्यासाठी मला राजकारणामध्ये यायचं आहे मला इतिहासाच्या पानामध्ये माझा स्वतःसाठी किमान एक पॅरेग्राफ तरी राखून ठेवावा यासाठी काम करायचं आहे आणि म्हणून राजकारणामध्ये यायचं राज आहे हा ही महत्वाकांक्षा तुम्ही घेऊन राजकारणामध्ये या तुम्ही अजिबात अयशस्वी होणार नाही शंभर टक्के तुम्ही यशस्वी होणार पहिल्याही वाजेला तुम्ही आलेला होता आजची ही सातवी युवा संसद आहे दोन युवा संसद आपल्या कोरोनामुळे त्या ठिकाणी होऊ शकल्या नाहीत परंतु पहिल्या युवा संसदेचा जो प्रश्न होता तो, हो तो आजही तोच तो प्रश्न आहे अनेक लोकांनी मला विचारलं की हा जो मंच आहे कोणत्या पॉलिटिकल पार्टीला त्या ठिकाणी बिलॉंग करतो मला आज या ठिकाणी परत एकदा पर आवर्जून सगळ्या पत्रकार बांधवांना सगळ्या विद्यार्थ्यांना या ठिकाणी सांगायचंय जे विविध राज्य विविध जिल्ह्यामधून विद्यार्थी जे आलेले आहेत यांना मला सांगायचंय ज्यांनी ऑनलाईन रजिस्ट्रेशन केलं या कार्यक्रमासाठी त्यांना मला सांगायचं आहे की हा मंच कोणत्याही लोकसभेचा नाही हा मंच कोणत्याही राज्यसभेचा नाही हा मंच कोणत्याही सरकारचा नाही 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 कोणत्याही कोणत्याही विधानसभेचा विधान परिषदेचा हा मंच पार्टीचा नाही हा मंच तुम्ही बसलेल्या युवकांचा मंच आहे आणि म्हणून या मंचाला फार मोठ्या प्रमाणावरती आनंद्य साधारण असं महत्व आहे की दोन दिवस या मंचावर विविध विषयांवरती त्या ठिकाणी चर्चा होणार आहे सामाजिक चळवळ आणि युवक सशक्त युवा सशक्त राजकारण आणि सशक्त भारत भारतीय राजकारणाची पंच्याहत्तर वर्ष किती नैतिक किती अनैतिक या विषयांवरती शैक्षणिक सामाजिक आर्थिक औद्योगिक कला क्रीडा राजकीय विज्ञान पोलीस या प्रत्येक क्षेत्रातली मान्यवर या विद्यार्थ्यांच्या समोर या ठिकाणी येणार आहेत प्रामाणिक केलेलं काम कधीही आयुष्यात वाया जात नाही कुठलंही यश गाठायचं असेल तर त्याला कष्टाशिवाय पर्याय नाही आणि प्रामाणिक केलेलं काम प्रामाणिकपणे केलेलं काम लोकांची केलेली मदत ही संधी आहे खासदार आमदार ही जी पदं आहेत ती लोकांची मदत करण्यासाठी दिलेली परमेश्वरानं संधी आहे आणि मला वाटतंय ती संधी म्हणून जर आपण प्रत्येकाचं काम करत गेलो तर त्याच्या माध्यमातून जमा होणारी आशीर्वादाची शिदोरी फक्त एक पिढ्याला नाही आपल्या कित्येक पिढ्याला काम मला येते असा मांडणारा कर्मावर विश्वास ठेवणारा मी एक कार्यकर्ता आहे आणि आज खरं तर जाधव ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूटचं जाधोर साहेबांचं मी मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतो की त्याने आम्हाला आदर्श खासदार या पुरस्कारानं सन्मानित केलं निश्चित या पुरस्कारानं प्रेरणा घेऊन अजून ताकदीनं आम्ही सामान्य साठी आवरात्र झाटण्याचं काम इथून पुढच्या कालखंडामध्ये सुद्धा अविरतपणे करत राहू जाधोर ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूटचे आभार मानून तुमच्या सगळ्या विद्यार्थ्यांना राजकारणात येण्यासाठी सुद्धा शुभेच्छा देऊन परंतु आपण जर भेऊ भेऊ बसलो आणि हे जर आपण सगळं गलिच्छ आहे आणि आपल्याला इकडे जायचंच नाही अशी जर तुम्ही मनाशी उराशी जर ही आशा बाळगून किंवा एखादी हिंमत खसून जर तुम्ही जर भूमिका घेताल तर तुमच्या देशावर हुकुमशाही आल्याशिवाय राहणार नाही ही वस्तुस्थिती मी तुम्हाला आज या निमित्तानं सांगू इच्छितो त्यामुळे तुम्हाला आम्हाला जागरूक राहावंच लागल तसं युवकांना हे बिंबवण्यासाठी या युवा संसदेचं आयोजन केलं आहे की हे माझा भारत देश आहे नाही नाही जागीर किशी की हे आसाम हमारा आहे जहाँ से हमने भारत बचाया वो कश्मीर हमारा है जिसके लिए शहीद हुए भगत सिंह वो भारत हमारा है वो भारत हमारा है ये वो काम दे जागृति करने